नमस्कार, राम राम मंडळी. मी ॲडव्होकेट प्रशांत निंबाळकर. मराठीतून आपण कायद्याचं ज्ञान घ्यावं यासाठी आपण प्रयत्न करावा, ह्यासाठी कायद्याचं ज्ञान मराठीत देण्यासाठी हा चॅनल सुरू केलेला आहे. तर यामध्ये महत्त्वाच्या गोष्ट काय की कायदा समजून घेण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला मार्गदर्शन मिळणं आवश्यक आहे. त्या व्यक्तीचे मुख्य अधिकार काय, प्रोसेस म्हणजे प्रक्रिया काय, उपयुक्त संसाधन माहिती ह्या असणं खूप गरजेचं आहे. आता मूलभूत अधिकार जर आपण विचार केला तर प्रत्येक भारतीय नागरिकाला समानतेचा अधिकार हे कलम चौदामध्ये दिलेलं आहे, हे सर्वांना माहिती आहे. आयुष्याचा अधिकार कलम एकवीसमध्ये दिला आहे. माहितीचा अधिकार आहे. मोफत कायदेशीर मदत मिळण्याचाही एक अधिकार आहे. आपल्या अधिकाराचे उल्लंघन झाल्यास एखादा व्यक्ती पोलीस स्टेशनला जाऊन आपल्या तक्रारीची नोंद देऊ शकतो. तसेच लिखित किंवा तोंडी माहिती देण्याचा पर्याय पण उपलब्ध आहे. दुसरं महत्त्वाचं गोष्ट काय, न्यायालयीन किंवा प्रशासकीय प्रकरणासाठी कायदेशीर नोटीस आल्यास तिला योग्य उत्तर देणे आणि तज्ज्ञ वकिलाचा सल्ला घेणे आवश्यक आहे. हॅलो, तज्ज्ञ वकिलाचा सल्ला हे मी आवर्जून सांगतो, तज्ज्ञ वकिलाचा सल्ला घेणं फार आवश्यक आहे, कारण तो सल्ला व्यवस्थित घेतला आणि व्यवस्थित आपण उत्तर दिलं तर पुढं कुठलीही अशी गंभीर स्वरूपाची घटना आपल्या आयुष्यामध्ये घडण्याची शक्यता कमी असते. तर ही ही बेसिक माहिती मी आज देतोय. या व्यतिरिक्त कायद्याचं ज्ञान ज्या ज्या वेळेस नवीन नवीन विषयाची माहिती देईन, या माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, लाईक, कमेंट आणि शेअर करावे. आपल्याला एखादा विषय जर वाटत असेल की मला माहिती व्हावा कायद्याबद्दलचा, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी त्या विषयाचा व्हिडिओ ही अपलोड करेन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे. असेच आनंदी राहा, सुखी राहा, समाधानी राहा.